अखेर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आली. नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचा जी आर निघाला. स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जमा करण्यासाठी जी आर काढलाय. राज्यामधील सर्वच लाडक्या बहिणींना आता नगर परिषदच्या निवडणुका अगोदरच नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे जमा होणार. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे दीड दीड हजार रुपये म्हणजे टोटल तीन हजार रुपये जमा होणार. डिसेंबरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे आणि अधिवेशन असल्यामुळे दोन्हीही हप्ते महिलांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाणार. पण यासाठी आपल्याला दोन कागदपत्र अंगणवाडी सेविकाकडे जमा करावे लागणार. जर आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हवा असेल तर हे दोन कागदपत्र आपल्याला जमा करणं गरजेचं आहे, कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणींची ई के वाय सी झाली नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना ई के वाय सी करताना अनेक प्रॉब्लेम येत आहेत. त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्यासाठी हे दोन कागदपत्र जमा करणं गरजेचं आहे. ज्या महिला हे दोन कागदपत्र आपल्या जवळच्याच अंगणवाडी सेविकाकडे जमा करतील त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तीन हजार रुपये येतील, म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याचे पैसे. ज्या महिला हे दोन कागदपत्र जमा करणार नाही त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे येणार नाही. याशिवाय त्यांचे पुढील हप्ते देखील कायमचे बंद होऊ शकतात. त्या दोन कागदपत्रावरती महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे मिळतीलच. याशिवाय राज्य सरकारने त्यांना तीस हजार अनुदान देण्याची घोषणा केली आहे. सध्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यात. अशामध्ये लाडक्या बहिणींचा नोव्हेंबरचा हप्ता थकला जाईल हे राज्य सरकारला पूर्ण माहिती आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये निवडणूक होण्या अगोदरच नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही हप्त्याचे पैसे जमा करणार आहेत. दोन डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक होणार आहेत आणि त्याचा निकाल तीन डिसेंबरला होणार आहे. पण जर मतदाना अगोदरच लाडक्या बहिणींना पैसे मिळाले तर त्याचा फायदा सरकारला होईल, हे लक्षात ठेवूनच नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्त्याचे पैसे एकदम जमा करण्याचे जी आर काढले आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे सर्वच महिलांना मिळणार नाही, कारण की यामध्ये चार नवीन नियम लागू करण्यात आलेत. के वाय सी होत नसल्यामुळे आणि काही महिलांनी चुकीची के वाय सी केल्यामुळे हे नियम लागू करण्यात आलेत. नेमकं ते चार नियम कोणते आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना अंगणवाडी सेविकाकडे दोन कागदपत्र जमा करायचे आहेत, ते दोन कागदपत्र नेमकं कोणते आहेत, कोणत्या बारा जिल्ह्यामधून पैशाच्या वितरणाला सुरुवात होणार आहे, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. जर आपल्याला सर्वांना निवडणुकीच्या अगोदर नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याचे पैसे हवे असतील तर सर्वांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आता या नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याच्या पैशाचं वितरण उद्यापासून चालू होणार आहे. पण जर आपण लवकरात लवकर हे दोन कागदपत्र अंगणवाडी सेविकाकडे जमा केले नाही तर आपल्याला नोव्हेंबर डिसेंबर हप्त्याचे पैसे मिळणार नाही. निवडणुकीच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता चार पाच दिवसा अगोदर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, राज्यामधील बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांची ई के वाय सी अजून कंप्लीट झालेली नाही. ज्या महिलांची ई के वाय सी complete झाली त्यांनी त्यामध्ये बऱ्याचशा चुका केलेल्या आहेत, त्यामुळं ई के वाय सीची मुदत वाढवण्यात आली. त्याचबरोबर हे दोन कागदपत्र अर्जंटमध्ये अंगणवाडी सेविकाकडे जमा करण्यास सांगितलं आहे, कारण की नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याचा जी आर निघालाय. उद्यापासून या पैशाचं वितरण चालू होईल. हे वितरण टप्प्याटप्प्यानं केलं जाणार आहे, म्हणजे येणाऱ्या तीन दिवसामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याचे पैशाचं वितरण होईल. पण हे पैसे सर्वांना मिळणार नाही, कारण की यासाठी आपल्याला दोन कागदपत्र जमा करावे लागतील. आपण हे कागदपत्र अंगणवाडी सेविकाकडे जमा केल्यानंतर लगेच आपल्याला एक दोन तासामध्येच पैसे जमा झाल्याचा मेसेज येईल. आता हे कागदपत्र जमा करण्याचं कारण म्हणजे बऱ्याचशा महिलांनी ई के वाय सी करताना चुकी केल्या आहेत आणि बऱ्याचशा महिलांची ई के वाय सी राहिलेली आहे. अंगणवाडी सेविकाकडे आपल्याला कोणतं कागदपत्र जमा करायचं आहे त्याबद्दल आता आपण लगेच सविस्तर जाणून घेऊ. जर आपल्याला सर्वांना लाडक्या बहिणी योजनेचा लाभ कायमस्वरूपी चालू ठेवायचा असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. महाराष्ट्रामधील बऱ्याचशा लाडक्या बहिणी नोव्हेंबरच्या हप्त्याची वाट पाहत होते, पण अखेर राज्य सरकारने जी आर काढला, तोही नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचा. त्यामुळे आता दोन हप्त्याचे पैसे एकत्रित जमा होणार आहे. पण नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते आपल्या अकाउंटला जमा होण्यासाठी आपल्याला हे कागदपत्र लवकरात लवकर अंगणवाडी सेविकाकडे जमा करणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही हप्त्याचे पैसे जमा होतील. आता आपण टप्प्याटप्प्याने पाहूया सरकारने यामध्ये नेमकं कोणते चार नियम लावलेत, कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये या पैशाचं वाटप सुरू होणार आहे आणि अंगणवाडी सेविकाकडे कोणतं कागदपत्र जमा करायला लावलं याबद्दलची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला लगेचच सांगणार आहोत. जर आपल्याला इथून पुढे लाडक्या बहीण योजनेचा लाभ हवा असेल तर आता सर्वांनी ही माहिती लक्षपूर्वक ऐकायची आहे. महाराष्ट्रामधील सर्व लाडक्या बहिणींना एक गोष्ट आठवत असेल, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे सर्वांना सरसकट मिळाले होते, त्यामध्ये कोणतीही अट घातली नव्हती. पुढील हप्ते चालू ठेवण्यासाठी ई के वाय सी करणं बंधनकारक ठेवलं होतं आणि त्याची मुदत अठरा नोव्हेंबरपर्यंत ठेवली होती. पण जेव्हा सरकारने चेक केलं तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये आलं अजूनही पन्नास टक्के महिलांची ई के वाय सी बाकी आहेत. याशिवाय ज्या ज्या महिलांनी ई के वाय सी केली त्यामध्ये बऱ्याचशा चुका आढळून आल्यात. आता ज्या महिलांची ई के वाय सी झाली नाही किंवा ज्या महिलांनी ई के वाय सी करताना चुकी केली अशा महिलांना या योजनेमधून कायमचं बाद करायचं की त्यांना पुढे कंटिन्यू ठेवायचं याबद्दल काल मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली. मग त्याच्यावरती एक तोडगा काढण्यात आला. के वाय सीची मुदत वाढवण्यात आली. आता सर्व लाडक्या बहिणी एकतीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी करू शकतात. पण आता नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे तर जमा करायचेत आणि अशामध्ये बऱ्याचशा महिलांनी ई के वाय सी करताना चुकी केली, काही महिलांची ई के वाय सी झाली नाही, म्हणून दुसरा तोडगा म्हणून एक कागदपत्र अर्जंटमध्ये सर्व लाडक्या बहिणीने आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचं आहे.
अगोदरच्या नियमामध्ये होतं, घरामधील पतीच्या नावावरती चारचाकी गाडी असेल किंवा घरामध्ये चारचाकी गाडी असेल तर महिला अपात्र ठरवली जायची. पण आता मात्र या नियमात बदल करण्यात आलेत. आता जरी आपल्याकडं चारचाकी वाहन नसलं तरी देखील आपलं नाव लाडक्या बहिणीच्या यादीमधून काढलं जाऊ शकतं. आता महाराष्ट्रामधील ज्या महिला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतात त्या महिलांनी जर आपल्या आधार कार्डबरोबर पॅन कार्ड लिंक केलेलं असेल तर त्यावरून आपला संपूर्ण डाटा आता सरकारला मिळणार आहे. पॅन कार्डचा नंबर टाकल्यानंतर सरकारला माहिती होणार या महिलाच्या नावावरती किती पैसे येतात, किती ट्रान्झॅक्शन होतात. त्या सर्व ट्रान्झॅक्शनवरूनच तुमच्या उत्पन्नाचा निष्कर्ष काढला जाईल आणि त्यानंतर ठरवलं जाईल ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे की नाही. आता अंगणवाडी सेविकाकडे नेमकं कोणत्या महिलांना कागदपत्र जमा करायचं आहे जेणेकरून त्या महिलांना डिसेंबर आणि नोव्हेंबर हप्त्याचे पैसे जमा होतील. ज्या महिला घटस्फोटित आहेत किंवा ज्यांचे वडील नाही आहेत किंवा ज्यांचे पती नाही आहेत अशा सर्व महिलांना अंगणवाडी सेविकाकडं हे कागदपत्र जमा करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला पतीच्या मृत्यूचं प्रमाणपत्र, अविवाहित महिला असतील आणि त्यांचे वडील हयात नसतील तर त्यांना त्यांच्या वडिलांच्या मृत्यूचं प्रमाणपत्र किंवा एखादी महिला घटस्फोटित असेल तर कोर्टाने दिलेलं घटस्फोटाबद्दल महत्त्वाचं प्रमाणपत्र हे आपल्याला अंगणवाडी सेविकाकडं तात्काळ जमा करायचं आहे. महाराष्ट्रामधील बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशात ज्या योजनेचा लाभ घेत होत्या, त्यांच्या घरामध्ये कोणीही सरकारी नोकरीला नव्हतं, पण नंतर त्याच घरातील एखादा व्यक्ती जर सरकारी नोकरीला लागली असली तर त्या महिलांचा देखील लाडक्या बहीण योजनेचा हप्ता बंद होणार आहे. त्याशिवाय स्वतः महिलांनी याबद्दल सरकारला माहिती देणं गरजेचं आहे. जर आपल्या घरामध्ये अगोदर कोणीही सरकारी नोकरीला नव्हतं, नंतर आपल्या घरातील एखादी व्यक्ती पोलीस दलामध्ये लागली, मिलिटरीमध्ये लागली किंवा एखाद्या शासकीय विभागामध्ये लागली, अशा परिस्थितीमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेचा हप्ता बंद करणं गरजेचं आहे. सरकारला त्याबद्दल योग्य ती माहिती देणं गरजेचं आहे. आपण जर असं केलं नाही तर आपल्याकडून सर्व महिन्याचे पैसे वसूल केले जाणार. त्यामुळे जर कोणी अगोदर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत असेल आणि आता त्यांच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरीला लागला असेल त्यांनी तात्काळ सरकारकडे माहिती देणं गरजेचं.